खडकलाट येथे श्री महालक्ष्मी मंदिरात दीपोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. खडकलाट येथील सर्व धर्मियांचे श्रद्धास्थान असलेल्या व ग्रामदैवत श्री महालक्ष्मी मंदिरात श्री महालक्ष्मी महिला मंडळ, महालक्ष्मी मंदिर जीर्णोद्धार कमिटी आणि ग्रामस्थांच्या वतीने कार्तिक पौर्णिमेनिमित्त दीपोत्सवाचे आयोजन करण्यात आले. यावेळी शेकडो दिव्यांनी मंदिर उजळून गेले. प्रारंभी श्री महालक्ष्मी देवीची महिला मंडळाकडून विधिवत पूजा अर्चा करण्यात आली. यानंतर श्री महालक्ष्मी देवीच्या पालखीची मंदिर प्रदक्षिणा काढण्यात आली. उपस्थित महिलांच्याकडून सुबक रांगोळी काढून त्यावर दीपोत्सव करण्यात आला. यावेळी गावातील नागरिक आणि भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भाविकांच्याकडून आंबील प्रसाद वाटप करण्यात आले.
खडकलाट महालक्ष्मी महिला मंडळ खडकलाट. आम्ही झाले आता 2-3 वर्ष झाले दीपोत्सव, परत वटसावित्रीचे उपवास, सणासुदीचे सण, संक्रांत हे सगळं आम्ही ग्रुपवरून आमच्या गावातल्या ग्राम लोकांचं सदस्य वगैरे यांच्या सपोर्टानं आम्ही हे उत्सव सगळेजण महिला मंडळ म्हणून करत आहोत.
दीपोत्सव आता किती वर्ष झालं करताय?
दीपोत्सव झालं पहिलं वर्ष, या वर्षीपासून चालू केलं.
चालू केलं. किती, पहिल्याच वर्षी किती दीपांनी म्हणजे तुम्ही सुरुवात केलेलं आहे?
500 दिवानं चालू केलं.
500 दिवे लावलेले आहेत. तुम्ही वर्षभर म्हणजे असं काय काय कार्यक्रम राबवता, त्याबद्दल काय जरा?
वटसावित्रीचा उपवास, हळदी कुंकवाचं, नवरात्रीचं 9 दिवस दांडिया असतात, होम मिनिस्टरचा कार्यक्रम शेवटला ठेवतात. त्यानंतर हळदी कुंकवाचा कार्यक्रम, महालक्ष्मी यात्रा.
हां, तुमच्या महिला मंडळामध्ये अंदाजे किती महिला असं कार्यरत आहे?
20 आहेत.
20 महिला आहे.
20 महिला आहेत.
याशिवाय आणि काय दुसरं काय कार्यक्रम वगैरे राबवताय काय, म्हणजे वाढदिवस करणे किंवा असं काय?
ते काय अजून नियोजन चालू नाही. फक्त आम्ही प्रत्येकाच्याच महिन्याला एकीमेकीच्यात जातो तारखेप्रमाणे, त्यांच्यात जाऊन काहीतरी आपण नाश्ता वगैरे देतोय.
म्हणजे प्रत्येक महिन्यातनं एक दिवस तुम्ही एकत्र जमत असता.
प्रत्येकाच्याच महिन्याला कुणाचा ज्याचा नंबर आहे ते जाऊन आम्ही तिथं मीटिंग वगैरे बचत गटाची, हां, ते घेतो आणि तिथं नाश्ता वगैरे असं करतो.
ओके.